नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळ्यातील गल्ली नंबर 4 मधील धुलिया ट्रेड्सचे मालक गोकुळ गंगाधर भदान हे काल रात्री 9 वाजता आपली दुकान बंद करीत असताना त्यांच्या दुचाकीवर ठेवलेली लाखो रुपयांची पिशवी अज्ञात चोरट्यांनी क्षणात लांबवली. पापणी लावायच्या आत झालेल्या या घटनेमुळे व्यापारी हादरले आणि त्यांनी आरडाओरडा करून आजूबाजूच्या लोकांना गोळा केले, परंतु त्याआधीच चोरटा दुचाकीवरून पसार झाला होता. सदर घटनेमुळे बाजारपेठेतील व्यापारी भयभीत झाले असून व्यापाऱ्यांची सुरक्षा ऐरणीवर आली असून चोरट्यांचा त्वरित बंदोबस्त करावा अशी मागणी Association of Business and Commerce या व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष सुभाष कोटेचा यांनी केली आहे.
धुळे शहरातील धुलिया ट्रेडर्स हे आस्थापनाचे आमचे ABCD असोसिएशनचे उपाध्यक्ष आदरणीय गोकुळजी बदान हे आपली रात्री दुकान बंद करून 9 वाजता घरी जात असताना अज्ञात चोरट्याने त्यांच्या दुचाकीवरनं लाखो रुपयांची त्यांची पिशवी लंपास केली. पापणी लवायच्या आत ही घटना घडलेली आहे. दोन्ही तिन्ही गल्लीतील व्यापारी, गल्ली नंबर 4 ऊस गल्ली, गल्ली नंबर 3 या बाजारपेठेतील व्यापारी याच्यामुळे भयभीत झालेले आहे. दररोज सायंकाळी आपली कॅश मोजून प्रत्येक व्यापारी आपापल्या घरी नेत असतो. दुपारनंतर उर्वरित कॅश व्यापाऱ्यांकडे दररोज जमा होत असते. हा नित्यक्रम आहे आणि त्याच्यावरती रेकी करून या चोरट्यांचे चांगलेच या धुळे शहरात फावले आहे. याआधीसुद्धा अनेक दुर्घटना, अनेक चोरीच्या घटना या दोन्ही तिन्ही गल्ल्यांमध्ये घडलेल्या आहे आणि पोलीस प्रशासनाने अजूनपर्यंत कोणती तजवीज त्या ठिकाणी केलेली नाही, त्याचा छडासुद्धा लावलेला नाही आणि आमच्या व्यापाऱ्यांना त्याची रिकव्हरी मिळालेली नाही. आणि आज जवळजवळ लाखो रुपयांची बॅग गेल्यानंतर व्यापारी हतबल झाला आहे. पहिलेच व्यापाऱ्यांमध्ये अत्यंत गंभीर विषय आहे. वाढती स्पर्धा, किमतीतील चढ उतार याच्यामुळे व्यापारी हतबल झाला आहे आणि अशामुळे या चोरीच्या घटनामुळे व्यापाऱ्यांसमोर घाबरलेल्या अवस्थेमध्ये हे भीतीचा आब असून संकट उभं आहे. म्हणून पोलीस प्रशासनाला, धुळे प्रशासनाला आणि खास करून धुळे महानगरपालिकेला सुद्धा ABCD असोसिएशनतर्फे विनंती करतो की या दोन्ही तिन्ही गल्लींमधील पोलीस प्रोटेक्शन वाढवा. या दोन्ही तिन्ही गल्लींमध्ये लाईटची सुद्धा व्यवस्था नाही आहे. सायंकाळनंतर या दोन्ही तिन्ही गल्ल्यांमध्ये अंधार पसरलेला असतो. या दोन्ही तिन्ही गल्ल्यांमध्ये पोलीस प्रशासनाने आणखी कॅमेऱ्यांची सुविधा वाढवावी आणि सायंकाळी 4 नंतर पोलीस गस्त वाढवावी अशी आम्ही जाहीर विनंती ABCD असोसिएशनतर्फे पोलीस प्रशासनाला, महानगरपालिका प्रशासनाला आणि महसूल प्रशासनाला या ठिकाणी करत आहोत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.